वेडा वेडा म्हणता म्हणता त्याने लाविले वेड, भक्तिरसाने न्हाऊन गेलं कणकवलीच खेड. सुखी केलं, समृद्ध केलं या संसाराचं गाणं.
नमस्कार मंडळी, मी मनोज गावकर, gaonkaranchi karti या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. तर आज असा भालचंद्र बाबांचो जन्मोत्सव पालखी सोहळो.
122वो
तर आता पालखी निघाली असतली, मग आता आम्ही आईना घराकडनं आता निघतो. तर चला मग बघूया आता बाबांची पालखी.
तर आता आम्ही इलो गडनदी पुलावर. कणकवली नगर पंचायतीने आमचा स्वागत केल्यान. मग आता आम्ही चाललो पालखेक. भालचंद्र बाबांचा 122वा जन्मोत्सव व palkhisohala. भालचंद्र बाबा हे भाविकांचे श्रद्धास्थान आहेत. दरवर्षी भक्तिभावाने साजरा होणारा palkhisohala हा भक्तांसाठी मोठा उत्सव असतो. यावर्षी भालचंद्र बाबांचा 122वा जन्मोत्सव व palkhisohala होत असून यावेळी भजन, कीर्तन, पालखी मिरवणूक व महाप्रसादाचे आयोजन केले जाते. पालखी सजलेली असते फुलांनी, कापडांनी व दिव्यांनी. ती पाहताच भाविकांच्या मनात भक्ती निर्माण होते. पालखी पुढे सरकत असताना सगळीकडे मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली असते. सोहळ्यात घोडे शिस्तीत पालखीला मान देतात. ढोल ताशांच्या गजरात ते नाचतात. त्यांच्या तालावर वातावरण उत्साही बनते. मध्येच कीर्तन व भजनाने संपूर्ण परिसर भक्तिमय होतो. पालखीमध्ये सुंदर देखावे उभारलेले असतात. फुलांची सजावट, दिवे, रंगीत कापड आणि धार्मिक प्रतीकांच्या माध्यमातून बाबांची महती दाखवली जाते. काही देखाव्यात तर पौराणिक प्रसंग, संतांची चित्रे किंवा भक्तीचे संदेश दाखवले जातात, जे पाहून भाविक भावूक होतात. पालखी दर्शनानंतर प्रत्येकाला प्रसाद दिला जातो. सुखदुःखात बाबा आपल्यासोबत आहेत असा भाविकांचा ठाम विश्वास आहे. आजारी माणसाला बरे वाटणे, अडचणी दूर होणे, घरात शांती लादणे असे अनुभव भाविक सांगतात. म्हणूनच दरवर्षी पालखी, जन्मदिवस व इतर उत्सवाच्या वेळी दूरदूरवरून भाविक मोठ्या संख्येने येतात. ही श्रद्धा, विश्वास आणि भक्तीच बाबांच्या सोहळ्याचे खरे वैभव आहे. चला तर मग आता आपण अनुभवूया बाबांची पालखी.
उतरायची नाही, ती उतरत नाही. नाही नाही.
भैरव.
मम्मी.
सिद्धा घेते.
व्हिडिओ.
दत्तात्रेय अवधूता स्वामी भालचंद्र दत्तात्रेय अवधूता जनार्दना स्वामी भालचंद्र दत्तात्रेय अवधूता जनार्दन स्वामी भालचंद्र दत्तात्रेय अवधूता जनार्दना स्वामी भालचंद्र. स्वामी भालचंद्र जनार्दन स्वामी भालचंद्र. जनार्दन स्वामी भालचंद्र जनार्दन स्वामी भालचंद्र स्वामी भालचंद्र जनार्दन स्वामी भालचंद्र दत्तात्रेय अवधूता जनार्दन स्वामी भालचंद्र दत्तात्रेय.
ये ओमकार ये.
हो पण फोटो काढ ना.
खा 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 खा. भक्ती, माणसांची गर्दी आणि बाबांची कृपा असा सुंदर जन्मोत्सव व पालखी सोहळो आज अनुभवाक मिळालो. खूप वेळ झालो, 10:30 10:45 झाले. थंडी वाजत होती, घराकडनं पण फोन येत होते, म्हणून आमका पालखी बाजारातल्या बाजारातच सोडून येऊची लागली. इच्छा भरपूर होती, प्रयत्न केलो थांबाचो, पण आमचो पण नाईलाज झालो, म्हणून आम्ही आता घराक निघालो. पालखी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओत.